सकाळी शाळेला निघताना किंवा संध्याकाळी खेळून आल्यावर मुलांना दिली तरीही चालेल. गोडसर चव, मऊ आणि साधी, ज्यावर तुपाची धार असेल अशी आपली घरची रताळ्याची पोळी. मुलांना हवी हवीशी वाटणारी आणि आईला खात्री असणारी. नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे गुरुवार आणि प्रत्येक गुरुवारी आपण एक खास रेसिपी पोस्ट करत असतो. आजची आपली रेसिपी आहे रताळ्याची पोळी. ही पोळी म्हणजे स्वाद, आरोग्य आणि आईचं समाधान. ह्या आणि अशाच हेल्दी रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे कोणताही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, रताळ्याची पोळी बनवण्यासाठी मी इथे रताळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याला माती असते त्यामुळे व्यवस्थित धुवून घ्यायचे. आता आपण हे शिजवणार आहोत. एक कुकर घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी टाकायचे आणि हे रताळे टाकायचे आहेत. याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि हे सॉफ्ट शिजवायचं आहे. आपले रताळे शिजत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. आपल्याला गूळ बारीक किसून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपला गूळ किसून झालेला आहे. आता आपण एका वाटीत काढून घेऊयात. आता आपल्याला थोडीशी वेलची घ्यायची आहे आणि ही छान बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपले रताळे छान शिजलेले आहेत. आता आपण याची साल काढून घ्यायची आहे पूर्ण. हम्म खाऊ करते तुला खायला. या पद्धतीने सगळ्या रताळ्यांची साल काढून घ्यायची आहे. आपले रताळे छान शिजलेत, आपण याची साल देखील काढून घेतली. आता हे अशा हाताने मॅश करून घ्यायचे आहेत. हम्म आध्याला देखील मम्माची मदत करायची आहे आणि लवकरात लवकर पोळी खायचं असं ती म्हणते. धर तू कर असं, थांबा असं, हम्म असं असं छान, गुड.
Very good. बास आता सरका, झालं. हे असं बारीक मॅश करून घ्यायचंय. आता यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे गूळ घालायचा आहे. तुम्ही किती गोड खाता त्यानुसार. आपल्याला जितकं गोड करायचंय तेवढं गोड करू शकता. आता यामध्ये ही वेलची पावडर घालायची आहे आपण बारीक केलेली. आता यामध्ये मी एक कप गव्हाचं पीठ घालतेय. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं, थोडंसं मीठ घालायचंय, एक अर्धा कप गव्हाचं पीठ अजून घालायचंय. आता हे सगळं छान मळून घ्यायचंय. लक्षात ठेवा, यामध्ये पाण्याचा आणि दुधाचा वापर अजिबात करायचा नाही. या रताळ्यामध्येच हे पीठ छान भिजवून घ्यायचंय, मळून घ्यायचंय. जर मिश्रण खूपच कोरडं वाटलं, जर होतच नाहीये तर थोड्याशा प्रमाणात दुधाचा वापर करू शकता. तुम्ही पाहू शकता पीठ किती छान मळलं जातंय. अगदी आपल्या चपातीच्या पिठासारखं हे मळून घ्यायचं आहे. आता एक दहा ते पंधरा मिनिटं हे छान भिजायला ठेवायचं आहे आपल्याला. पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. आपलं पीठ छान मुरलंय. आता आपण याचा एक असा गोळा काढून घेऊया, एक मध्यम आकाराचा. आपला तवा छान तापलाय. पोळी सावकाश टाकायची आहे. दोन्ही बाजूनी छान तूप लावून घ्यायचं आहे. हे तूप मी घरीच बनवलेलं आहे. गीर गाईचं तूप जर तुम्ही आपल्या चॅनलवर सर्च केलं तर तुम्हाला भेटेल लगेच रेसिपी.
ही पोळी फक्त मुलांसाठी नाही तर मोठ्यांसाठी किंवा प्रवासात देखील खूप उपयुक्त ठरते. तुम्ही जर ही रेसिपी ट्राय केली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमची ही रेसिपी कशी बनली होती. आणि आपली एक व्हॉट्सॲप कम्युनिटी आहे जिथे मी दररोज एक हेल्दी रेसिपी पोस्ट करत असते. तुम्हाला देखील त्या कम्युनिटीमध्ये जॉईन व्हायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच एका हेल्दी रेसिपीसोबत. धन्यवाद.